नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये नेहमीप्रमाणे स्वागत. मी संजीव शाळगावकर. प्रकाश आंबेडकरांची बहुचर्चित बहुजन वंचित आघाडी अखेर महाआघाडीमध्ये घुसली. विरोध झाला, चर्चा झाली, वाद झाले, पण त्यांना प्रवेश मिळाला. प्रवेश करताना प्रकाशजींच्या ज्या अटी होत्या त्या फार भयानक आहेत. त्यांचं म्हणणं फक्त महाआघाडीमधील उद्धव ठाकरेंच्या गटाशी माझी युती आहे, काही अंशी शरद पवारांची rashtrawadi काँग्रेस, पण काँग्रेसशी माझं पटेल असं सांगता येत नाही. तर ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे आपुलकी किंचित पण आघाडीत वंचित. आपुलकी किंचित पण आघाडीत वंचित. प्रकाशजींची वंचित अखेर आघाडीत घुसली. काँग्रेसच्या विरोधाची ओळख खरं तेव्हाच पुसली. शिल्लक सेनेशी केला घरोबा, काँग्रेसचा संबंध नाही. शिल्लक सेनेशी केला घरोबा, काँग्रेसशी संबंध नाही. आघाडी विरोधात बोलणार कसलाच निर्बंध नाही. वंचितला हव्या 12 जागा, आघाडी म्हणते एक देऊ. वंचितला हव्या 12 जागा, आघाडी म्हणते एक देऊ. असं घडलं नाही तर वंचितची भूमिका वाट लावू. प्रकाशजींचा राग दोन चव्हाण पटोले अन थोरात. प्रकाशजींचा राग दोन चव्हाण पटोले अन थोरात. गाजराची पुंगी गोडच नाही तर घुमशान जोरात. आंबेडकरांचा प्रकाश कुणाला समजला नाही. आंबेडकरांचा प्रकाश कुणालाच समजला नाही. सेनेकडनं सजला नाही, काँग्रेसला उमजला नाही. आघाडीला तोंडावर पाडण्याची जबर थीम नाही ना. आघाडीला तोंडावर पाडण्याची जबर थीम नाही ना. सिद्ध झालेली भाजपची बी टीम डोक्यातून जाईना.
तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली आहेच, नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.